गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवला आहे ढाबा स्टाईल भाजीसाठीचा भरडा. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे एक वाटी डाळवं घेतले आहे, एक वाटी तांदूळ घेतला आहे, कुठलाही जाडा तांदूळ घ्या, 2 चमचे धने, अर्धा चमचे जिरे, 2 चमचे बडीसोप आणि 5 ते 6 वेलची. चला तर आता आपण करायला सुरुवात करूया. इथे एक पसरट पॅन घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून भाजून घ्यायचे आहेत. हे मी तांदूळ स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घेतले आहेत. आता याचा रंग चेंज होईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, तांदळाचा एक ना एक दाणा पूर्ण आतपर्यंत भाजला गेला आहे. आता आपण भाजूया 2 चमचे धने, 1 चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा जिरे. हे पण व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता ते आपण काढून घेऊया. आता ही डाळवं ही भाजलेलीच असतात, ही नुसती थोडीशी गरम करून घ्यायची आहे. गरम पॅनमध्ये तेवढी होऊन जातील आणि त्याच्यामध्ये 4-5 वेलची पण टाकून घ्यायची आहे. तेवढ्या गरम पॅनमध्ये ते होऊन जाईल. आता हे सर्व थंड करायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आता ही अशी फाईन पावडर मी मिक्सरमध्ये करून घेतली आहे. आता हा भरडा वापरून भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढे दाखवत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, मोहरी टाकली आहे, जिरे टाकले आहेत आणि आपल्याला थोडासा वाटाणा टाकून छान मऊसूत असं वाफवून घ्यायचा आहे. मी इथे तुम्हाला फ्लावरची भाजी करून दाखवते आहे. कुठल्याही ग्रेव्हीचं किंवा कुठल्याही जास्त काही इन्ग्रेडियंट्स न वापरता तुमची ही भाजी जाडसर ग्रेव्हीची कशी तयार होते हे पहा. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याला वेळ नसतो, पाहुणे येणार असतील किंवा डब्यासाठी सकाळीच्या घाईच्या वेळात बनवायचं असेल तर अशा घाईच्या वेळामध्ये हा भरडा खूप उपयोगाला येतो आणि भाजी छान सुंदर टेस्टी पण होते. कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता लसण आल्याची पेस्ट पण टाकून घेते, ती पण छान परतून घ्यायची आहे. सगळा कच्चेपणा त्याचा गेला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो पण टाकून परतून घेऊया. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे मी. हळद, हिंग दोन्ही टाकून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि तो पण छान परतून घेऊया. हे सगळं मिश्रण असं छान वाफवून मऊसूद शिजवून घ्यायचं.
आता बऱ्यापैकी बघा शिजलेला आहे, छान मऊसूद झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा भरडा टाकूया. 3 जणांच्या भाजीकरता मला 1.5 चमचा भरडा लागतो. अजून अर्धा चमचा टाकून घेत आहे. हे पहा, आता छान परतून झालं आहे. खाली चिकटू नये किंवा करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकते आहे आणि त्याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. आता छान शिजलं की ते तेल पण आपोआप सुटायला सुरुवात होईल. हे पहा, आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला जेवढं आवश्यक वाटतं तेवढं तिखट टाका तुम्ही. काळं तिखट टाकून घेत आहे. आणि हा मॅजिक मसाला, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आता सगळे मसाले घालून सगळं छान परतून घेत आहे. आणि हा फ्लावर मी उकळत्या पाण्यातनं काढला आहे, त्याचे तुकडे पण टाकून घेते आणि सर्व मसाला त्या फ्लावरला लावून घेते. आता याच्यामध्ये ना आपल्याला शिजण्यासाठी गरम पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढी घट्ट पातळ जशी हवी आहे भाजी तसं त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. थोडीशी अशी सरसरीत भाजी करायची आहे मला, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी टाकते. हे पहा, दाटसर ग्रेव्ही वाटतीये, अजून शिजायची आहे माझी भाजी. थोडंसं पाणी अजून मी टाकून घेते. आता मीठही टाकायचं राहिलंय, तेही टाकून घेते. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हे ढवळायचं आहे आणि झाकण टाकून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे जसजशी शिजत जाईल भाजी तशी तुमची ग्रेव्ही दाटसर होत जाईल. हे पहा, किती सुंदर भाजी झाली आहे पहा. तुम्ही पण नक्की करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.